Bigg boss मराठीच्या घरात कॅप्टन्सी टास्क दरम्यान घरात सदस्यांमध्ये चांगलाच कल्ला, राडा आणि गोंधळ झालेला पाहायला मिळाला. गोळ्यांमध्ये कापूस भरण्याचा हा कॅप्टन्सी टास्क होता. या टास्कनंतर घरात शेर बनून आलेला संग्राम प्रचंड ट्रोल झालेला पाहायला मिळतोय. अरबाजने संग्रामला अक्षरशः लोळवलं आहे. यानंतर आया था शेर बनके बनाया पप्पू आज फुल लोळवलेला दिसतोय. मजा येईल जर अरबाज भारी पडला असेल. स्टेरॉइड घेऊन बॉडी बनवली की असंच होतं. ह्याच्यात एवढी पण ताकद नाही का अरबाजला फाईट करू शकत नाही? उकडलेलं अन्न खाऊन लईच ताकद आली वाटतं आरब्यामध्ये. आमच्या संग्रामला ऐकत नाही. अशा शब्दात अगदी संग्रामच्या चाहत्यांनी देखील, फॉलोअर्सने देखील संग्रामला ट्रोल केलं आहे आणि अरबाजची तारीफ केली आहे. तसं बघायला गेलं तर अरबाज निकी चुकीची असताना देखील तिची बाजू घेतो. अनेकदा तो तिची चूक दाखवूनही देतो आणि कधी कधी फार ॲग्रेसिव्ह होतो. या दोन गोष्टी सोडल्या तर आजवर त्याने आपली भाषा सोडून कधीच तो वागलेला नाही. त्याने कधीही कोणासाठी अर्वाच्य शब्द वापरलेला नाही किंवा कुठच्याही सदस्याला जान्हवी किंवा निकीप्रमाणे खालच्या पातळीवर जाऊन त्यांचा अपमान केलेला नाही. गेममध्येही तो आक्रमक होत असला तरी त्याने आपले 100% दिलेले आहे. प्लॅनिंग, प्लॉटिंग, स्ट्रॅटेजीमध्ये 200% तो सहभागी असतो. मग अशा वेळी तुम्हाला अरबाज चुकीचा वाटतो की बरोबर? तुमचं अरबाजबद्दलचं नेमकं मत काय आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.